नमस्कार मित्रांनो, लवकरच गौरी गणपतीचे आगमन होणार आहे. त्यानिमित्ताने आज आपण मस्त कुरकुरीत चमचमीत अशी करंजीची रेसिपी पाहणार आहोत आणि ते सुद्धा ओल्या नारळापासून आज आपण करंजी करणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग करण्यासाठी सुरुवात करूया.
ज्यापासून आपण पारी करणार आहोत ते पीठ आधी आपण मळून घेऊया. त्यासाठी अर्धा कप एवढं मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे हे. नंतर अर्धा कप गहू पीठ घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर आपल्याला इथे तेलाचं मोहन घ्यायचं आहे. तर मी दोन चम्मच तेलाचं मोहन घेतलं, यापेक्षा जास्त टाकायचं नाही, नाहीतर करंजा तेलकट होऊ शकतं. तेलाचं मोहन न टाकता तुम्ही तुपाचं मोहनसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. छान एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला घट्टसर अशी कणिक मळायची आहे. तर यामध्ये रवा असल्याने थोडंफार पाणी यामध्ये जास्त झालं तरी ते रवा जो आहे तो पाण्याला शोषून घेतं, काही हरकत नाही. मस्त असं आपण आता हे पीठ मळून घेऊया. यापासून आपल्याला पारी करायची आहे, तर त्यामुळे आपल्याला पीठ घट्टसर मळायचं आहे. जर हे पीठ पातळ मळण्यात आलं आणि पारीसुद्धा पातळ होते, नंतर करंजी फाटण्याची शक्यता जास्त असते. तर इथे ना आपण अर्धा कप गहू पीठ आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकता, फक्त गहू पीठ किंवा फक्त रवासुद्धा वापरू शकता. पीठ मळून झालेलं आहे. यावरती प्लेट झाकून आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि सारण तयार करायचं आहे. सारण तयार करण्यासाठी दोन चम्मच साधं तूप मी टाकून घेतलं आहे. सगळ्या कढईवरती हे तूप लावून घ्यायचं, म्हणजे सारण कढईला चिटकणार नाही. सारण करण्यासाठी खोबरं मी मिक्सरवरती काढून घेतलं, खवूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हे जे खोबरं आहे, खोबऱ्यावरची मी साल काढून घेतले आणि मिक्सरवरती काढून घेतलं आहे. छान कोरडं पडतपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छान हलवत राहायचं, म्हणजे चिटकायला नको आहे. खोबरं यामुळे कोरडं करावं लागते की आपल्याला करंजा जास्त दिवसांसाठी टिकवायच्या असेल तर हे जे खोबरं आहे ते पूर्णपणे कोरडं करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, नाहीतर करंजा टिकणार नाही. तर यामध्ये ना गूळ टाकायचा आहे. आता अर्धा कप एवढा मी गूळ टाकून घेतला. एक कप खोबरं घेतलं होतं, त्यानुसार आपण अर्धा कप इथे गूळ टाकणार आहोत. हे गुळाची क्लिप घेणं मी विसरून गेले, तर त्यामुळे मी मनापासून सॉरी म्हणते. तर नंतर ना यामध्ये एक चमच एवढं विलायची पूड टाकायचं आहे. छान एकत्र करून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे सुका मेवा. सुका मेव्यामध्ये तुम्ही काही पण टाकू शकता. इथे मी बदाम काजूचे काप टाकले आहे आणि काही किशमिश टाकले आहे. हवं तर तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता. छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि एकाच मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. सारण इथे रेडी झालेलं आहे. गॅस बंद करून पूर्णपणे सारण गार करून घ्यायचं आहे.
तोपर्यंत इथे पीठसुद्धा मुरलेला आहे मस्त. आता याचा गोळा करायचा आहे, जेवढी आपल्याला पारी हवी असेल त्यानुसार गोळा तयार करायचा आणि पारी लाटायची आहे. न जास्त जाड ना जास्त पातळ, साधारण पारी आता लाटायची आहे. पातळ लाटली तर फाटण्याची शक्यता असते करंजी तेलामध्ये टाकल्यानंतर, किंवा जाड झाली तर खूप असं पीठ खाल्ल्यासारखं लागते. त्यामुळे मस्त साधारणशी पाती लाटून घ्यायची आहे. पाती लाटून झाल्यानंतर आपण करंज्या साशामध्ये करत आहोत, त्यामुळे साशाला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. या साशावरती आता पाती ठेवून घ्यायची आहे, ॲडजस्ट करून घ्यायची, व्यवस्थित करून घ्यायची आहे पाती. नंतर यामध्ये आता आपण सारण भरून घेऊया. जेवढं बसेल तेवढं सारण भरायचं, जास्त पण भरायचं नाही, त्याने सुद्धा हे जे करंजी आहे फुटण्याची शक्यता जास्त असते. सारण भरून झालं की व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि दुसरा भाग दुमडून घ्यायचा आहे. आणि जे साशा आहे पॅक करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही जे आपण दुमडतो ना भाग त्याला पाणीसुद्धा लावू शकता, आवश्यकता असल्यास लावा, नसल्यास काही हरकत नाही. आणि हे जे एक्स्ट्रा पार्ट आहे ते काढून घ्यायचं आहे आणि या साशामधून मस्त अशी करंजी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता सुंदर सुबक अशी करंजी रेडी आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या करून घेऊया. न फाटते ना तुटते, एक नंबर अशा करंज्या तयार होते. आता करंज्या तळायला घ्यायच्या आहे, त्यासाठी तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल जास्त गरम नको आणि जास्त गारसुद्धा नको, मीडियम तेल असायला हवं. यामध्ये करंज्या टाकल्या की लगेच वरतं यायला हव्या अशा पद्धतीचं तेल आपल्याला हवं आहे. यामध्ये पूर्ण करंज्या मी टाकून घेते. टाकल्याबरोबर लगेच आपल्याला याला चम्मच लावायचा नाही आहे. थोड्या वेळेसाठी थांबून करंज्या वरतं यायला लागल्या की नंतर चम्मच लावायचा. पलटवून घ्यायचा आहे या चम्मचने आणि मस्त अशा सोनेरी कलर येईपर्यंत करंज्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता करंज्याचा कलर अप्रतिम आलेला आहे. आता हे करंज्या एका चाळणीवरती काढायच्या, म्हणजे त्याला वाफ जायला जागा मिळेल आणि करंज्या जास्त वेळांसाठी क्रिस्पी कुरकुरीत राहतील. आता यामध्ये दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेते. एकूण आठ करंज्या या सारणापासून आणि त्या पिठापासून झाल्या होत्या. तर मस्त अशा करंज्या दुसऱ्या नंबरच्या सुद्धा रेडी झालेल्या आहे दुसऱ्या बॅचच्या आणि सर्व केल्या आहे आपण. तर या गौरी गणपतीला हे करंजाची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन चमचमीत कुरकुरीत रेसिपी घेऊन. Thank you.